पडून आहे. तर तुम्ही करू शकता हे, पण तुम्हाला सांगू का, पन्नास साठ लाखवाला हे धंदा करतच नाही. हे करते भिकारी. हे भिकाऱ्याचा धंदा होय. तर तुम्ही आहे का नाही या धंद्याच्यात मी न तोटा आहे या दूध व्यवसायात पूर्ण सांगतो मी या व्हिडिओमध्ये, तुम्ही पूर्णपणे व्हिडिओ बघा. चला आता व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, पहिली गोष्ट तुम्हाला सांगतो, जे नवीन पोट्टे आहे ते तुम्हाला जे आता जे जुने जुने जे शेतकरी आहेत त्यांनी धंदा करून ठेवून दिलेला आहे, पहिलेपासून स्वतःच्या पैशाने केलेला आहे आणि स्वतःच्या घरचे पैशानं. ते पहिले आहे का दहा दहा वीस वीस हजाराला म्हैस भेटत जात तेव्हापासून त्याचा धंदा आहे. जुन्या काळापासून जुन्या काळापासून धंदा आहे, तर ते आतापर्यंत चालू लागला. ते चालता चालता आता एवढे मोठे झाले तर ते धंदे तुम्हाला सांगू का, रोजचा त्याला दोन लाख रुपये महिना बोलायला लागला. म्हणजे महिना म्हणत आहो मी, दिवस पडू लागला. आता एवढे एवढे मोठे झाले. आणि तेच आहे का नाही, जे मोठे मोठे जे व्यवसाय आहे ते येते आपले इंस्टाग्रामवर, यूट्यूबवर, ते आपले इंस्टाग्रामवर यूट्यूबवर येते तर आणि ते रीलमध्ये आपल्या एखाद्या पोट्याला दिसते. मग ते रीलमध्ये जर दिसले तर मग आपण एखाद्या पोटे त्याचा दिमागलेच लावतो की गणित तर आपल्याला फर्स्टच येते की ब एक लिटर साठ रुपयाचं साठ रुपये ते किती वाकी एवढ्याला होऊन जाते. तर ते आहे का नाही, ते पाहून आहे का नाही पोट्टे पहिले आहे का नाही फसकेतं. त्याचा मूळ पाया नाही पायात की बुवा मूळ पाया आहे काय नेमकं, की बुवा कसं बुवा हे कर लागते, कसं इथे कष्ट झाले, याचं पूर्णपणे तुम्ही डिटेल व्हिडिओ पाहत नाहीत. तुम्ही ऐकायला मी हे तुम्ही पूर्णपणे व्हिडिओ पहा, मी तुम्हाला त्याचे पूर्ण सांगून देतो आता कंडिशन कशी काय आहे तर. तर मित्रांनो, तुम्ही तुम्हाला सांगितलं जे रीलवर यूट्यूबवर जे पाहते ते पूर्ण फेक असते. फेक म्हणजे कसं असते, ते दिसते तसं नसते. कोणी म्हणजे एका वर्षातून उत्पन्न केलेला व्यवसाय आहे, कोणी म्हणजे दोन वर्षातून उत्पन्न केलेला व्यवसाय आहे, तीन कोणी असं म्हणजे तीन वर्षात मी चाळीस म्हशी केल्या, ते तसं काही नसते. ते त्याच्या मागचं आहे आणि तुम्ही तिथं जाऊन पहा. त्या व्यवसायात जर तुम्हाला जर व्यवसाय करायचा असला तिथं जाऊन पहा, तुम्ही कंडिशन तिथे कोण्या कंडिशन आले तर तुम्ही या फील्डला लागले. बरं तुम्हाला सांगतो का, जे चाळीस म्हशीवाला जर राहते ना घरून ते घ कवाच अमीर नसते. अमीर माणसं हे धंदा करतच नाही कवा जिंदगीत नाही. जे हे वय भिकाऱ्याचा धंदा, गरिबाचा. तुम्हाला खरी गोष्ट सांगतो, ते जे आहे का नाही लहानातून मोठा करणारा, तुम्ही जर याच्यातनी गुंतले एक खेप की तुम्हाला हे व्यवसाय मोठा करायच वाटते. तुम्हाला सांगू का, हे आहेच तसा एक खेप फसावतं नाही याच्यातनी, पण याच्यात जर गुंतले तुम्ही तर हे व्यवसाय मोठा करावाच लागते ना, त्याच्यातनी काही प्रॉफिट नाही आहे. तर मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, जे मित्र जे फसते ना तर ते तुम्ही तसे करू नका. तुम्ही यूट्यूबवर यूट्यूबवर पा पाहून आहे का नाही, यूट्यूबवर पाहिजे तर कोणी मित्र याचं एवढं प्रॉफिट आहे, त्याचं त्याचं प्रॉफिट आहे. आता माय पाहिजे तर काही जण माय एवढं प्रॉफिट आहे. अरे माया प्राय प्रॉफिट आहे, मी कसं पा मी कसं करू लागलो, मी कसं याच्यातनी गेलो, मी लोन काढले, हे केलं, ते मला माहीत आहे का? अजून बी लोन फिरती नाही. तुम्हाला एका याच्यावर मी पूर्णपणे कंडिशनचा एक स्पेशल व्हिडिओ टाकतो, तुम्ही याला सबस्क्राईब करून घ्या. मी ऐका नाही या व्हिडिओ या व्हिडिओचं टॉपिक सांगतो आता मी. पण मित्रांनो, हे असे कामं करू नका तुम्ही की कोणा धरलं की यूट्यूबवर हिशोब लावणं.
धरलं की आपलं कॅल्क्युलेटर खोलणं, तर ते तुम्हाला आहे का ते कॅल्क्युलेटर आहे का तुम्हाला एक लाख महिना पुरते. एक लाख रुपये महिना आहे तुम्हाला कॅल्क्युलेटरवर. कॅल्क्युलेटर तुम्ही टाकला ना, एक लाख रुपये महिना पडते तुम्हाला फक्त कॅल्क्युलेटरवर. तुम्ही जर असे तीन चार म्हशी जर आणल्या ना लाख लाख रुपये, तर तुम्हाला समजते की कसं काढावं लागते दूध, कसं प्रॉफिट होते. अरे मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो, तुम्ही दूध व्यवसायात त्या आधी घुसायचे, तुम्ही लाखो रुपये लोन काढता पाच सहा लाखाचे. गरीब दुधानं हे धंदे करू नका. तुम्हाला सांगू का, एक वीस वीस पंचवीस हजाराची नोकरी जर असेल ना ते करून घ्या. तुम्ही या धंद्यात घुसू नका. तुम्ही जर घुसा तर मला तुम्हाला तुम्हाला एक कंडिशन सांगतो, तुम्ही घुसाच्या आधी आहे का नाही तुम्ही खाली म्हशी भरा माय एखादी, ते बी घरच्या पैशानं आणि घरच्या कोट्यावर दरवाज्यातनी बांधणारी अशी म्हैस जमा करा. पहिले तिची सोय करा. स्वतःची हिंमत असेल तर स्वतःच्या ताकदीनं तुम्ही दूध काढा आणि तुम्ही तेव्हा त्याचे दूध तिच्या त्याच्यातनी वगारा वगारानं जसं म्हणजे थोडं थोडं करता करता तुम्ही आहे का नाही व्यवसाय असा वाढवा. असा व्यवसाय करा. असा व्यवसाय करू नका की तुम्ही आहे का नाही लोन काढून चार पाच म्हशी आणून लाख लाख रुपयाच्या आणि तीन चार तीन चार लिटर दूध देतात, त्याच्यात इन्कम नाही आहे. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो की असे कामं करा आणि तुम्ही आहे का नाही फसाचं कारण एकच आहे मित्रांनो, तुम्ही फसता का हो की तुम्ही आहे का नाही लोकांचं पाहून झुरता. झुरू नका कधीच. झुरल्यानं आहे का नाही आपलं भलं होतं नाही. आपल्याला पाहायला गेलं आपलंच भलं की बा चार माणस आपल्याला तुम्हाला सांगू का, जे दिसते ते जे आजकाल कसं आहे कलयुग आहे, दिसते ते लोकाले भावते. तर ते ते दिसण्यावर नका जाऊ तुम्ही. तुम्ही बी स्वतःवर दिसासारखं असं काही करा की तुम्हाला पण भावलं पाहिजे कोणी बी. पण याच्यातनी या माय म्हणणं आहे की तुम्ही अगर गरीब बुध असाल तर तुम्ही या व्यवसायामध्ये झुरू नका. मी तुम्हाला आता बी सांगतो आणि पहिले बी सांगतो. ते पहिली कंडिशन होती जे पहिलेपासून जे मोठे मोठे व्यवसाय होऊ लागले ते मोठे झाले आता. आणि ते आहे का नाही दहा दहा वीस वीस वर्षाचे धंदे होय ते, जे त्या धंद्यातनी गुंतून आहेत. तर ते तुम्हाला यूट्यूबवर इंस्टाग्रामवर दिसते ते धंदे. ते का आतापासून आले आणि चार पाच वर्षाचे नाही का ते तुम्हाला दिसू लागले ते व्हिडिओ. तसं काही नाही आहे, ते सगळं फेकपाक आहे. तुम्ही त्याच्या मागं लागू नका रीलच्या गिलच्या. आणि तुम्हाला जर व्यवसाय करायचाच असेल मनापासून प्युअर गावठी असाल तुम्ही, तर तुम्ही आहे का नाही आपल्या शेडवर या आणि काही दिवस काम करा आणि मग तुम्ही याच्यातनी धसा. पण नाही तर जर तुमच्यापाशी जर अथांग जर पैसा असेल, अथांग जर पैसा म्हणजे तुमच्या पन्नास साठ लाख रुपये इजी असा पडून आहे, दहा लाख रुपये असा पडून आहे, तर तुम्ही करू शकता हे. पण तुम्हाला सांगू का, पन्नास साठ लाखवाला हे धंदा करतच नाही. हे करते भिकारी. हे भिकाऱ्याचा धंदा होय. तर तुम्ही आहे का नाही या धंद्याच्या मागं लागू नका. मला तो हसायचं या गोष्टीचा. तर मी हेच सांगतो की जे नवीन नवीन पोट्टे आहे ते चांगल्या कामाकडे वळा, सिटीकडे वळा. पण हे खेड्याकडे, हे खेड्याचा धंदा होय. तुम्हाला खरी गोष्ट सांगतो, हे खेड्यातनीच ओढते तुम्हाला आणि खेड्यातच गाडते. हे असा धंदा आहे. काहून की हे धंदाच बी याच्यातला होय खेड्यातला. काहून की गावाले जोड जोडधंदा आहे म्हशीचा, हे म्हटलेलंच आहे पहिलेपासून आणि आता चालूच आहे परंपरा. तर तुम्ही.
हे मित्रांनो, एखादा तुम्ही ऐका कोण्या सिटीत नाही, तुमची जे जवळपास सिटी आहे तिथं आता काही काम करा तुम्ही, काऊन की सिटीला जोडून करा. काऊन की तुमचं आता जर नवीन जर असाल तुम्ही लग्न बी करसाल ना, तर पोरगी आहे, पोराचा बाप आहे का नाही तुम्हाला अ, शहरातनी काम करते म्हणूनच देते तुम्हाला, की असं नाही की गावातनी काम करते बा मग पोरगी. असं आजकाल आहे का नाही, अ, जे नवीन पोऱ्या पोट्ट्या आहेत ते त्याच्यासाठी हे कंडिशन चालू आहे. तर मी तुम्हाला सांगतो, काही पण जर व्यवसाय करायचा असेल तर तुम्ही आहे का नाही शहराला जोडून व्यवसाय करा, सिटीला जोडून व्यवसाय करा. तुमचा फायदाच फायदा आहे. जर तुम्ही तुम्ही जर या धंद्यात घुसचा, मी तुम्हाला सांगितलं होतं पहिलं टॉपिक की बुवा याच्यात फसते कसं, मी पहिलंच सांगू लागलो. तुम्ही इंस्टाग्राम यूट्यूब आहे पाहता आणि लोकांच्या आहे का नाही अ, ज्या अ, दूधवाला इकत इकत जाते दूध आणि त्याचा पाहता किती प्रॉफिट आहे त्याचं, काय आहे त्याचं आणि किती कॅनन येते. एक माणूस मला भेटला होता की मी चाललो होतो असं, दूध तर माया बी नव्हतं पण त्यावेळेस कॅन नव्हते. तर मग आम्ही असं मी मित्रांना अशा गोष्टी केल्या की बुवा हे पाय हे मित्र, हे पाय हे माणूस आहे का लय पैसे छापते. तर ते शेजारचा काय म्हणजे पैसे, अहो पैसे का रोजचा ते पंधरा हजार रुपये महिना छापू लागला. रोजचा रोजचा पंधरा हजार रुपये म्हटल्यावरती महिना किती हम्म, रो महिना किती किती पडू लागला त्याला, तुम्ही विचार करा बरं. तर मी <laughs> ते काहीच नाही, दीड लाख रुपये महिना पडू लागला तिले. तर ते काही मिसो लावायला पुरत नाही, त्याच्यापेक्षा आता वीस तीस म्हशी असेल बा. तर पण त्याची कंडिशन माहिती आहे का तुम्हाला काय आहे? तर ते कंडिशन तुम्ही पाहून ते कामं करा. तर असे लोकं ते म्हणते तर त्याच्यावर आपण झुलतो आणि त्याच्यात मग याच्यात नेऊन हे फसायचे कारण हे आहे. तर तुम्ही हे आहे का नाही, जे खेळायला लागून धंदा आहे त्याच्या मागं लागूच नका. माय एकदा वाहन एका टायमाला उभं, त्याच्या आधी तुम्हाला तुम्हाला जर धंदा करायचाच असला ना तर मित्रांनो, तर दूधच पाहिजे तुम्हाला. तुम्हाला व्यवस्था काय दूध पाहायची, तुम्हाला दूध विकायची व्यवस्था. तर तुम्हाला सांगू का, म्हशीचं दूध फॅटवर असते, तुम्हाला माहीतच आहे, आणि गाईचं बी दूध फॅटवर असते. तुम्ही एक गिर गाय मोठी नाही तर ऑस्ट्रेलियाची गाय, म्हणजे अं, जे जास्त दूध देते पन्नास पन्नास लिटर तीस तीस लिटर दूध दूध एक मै मै एक गाय घेऊनच जाते धासकर आणि तिचं दूध काढत राहा. जर तुम्हाला जर शोक करायचा असेल ना करायचा असेल, ते रील पाहून अंदाज खुडा असे टेस्ट दिसते तुम्हाला याच्यावर की आप शेण टाकता टाकता कोणी कुटार टाकता टाकता इजो टाकते, म्हैस आणते एक दीड लाखाची, अंग दाखवते रीलवर आणि हे दीड लाखाची. अरे काहीच नाही आहे तुमचं ते तंक ते आगाव झळते ना, तुम्हाला सांगतो खरी कंडिशन. ते सोय करते ना म्हशीची त्या टायमाला आहे का नाही, जेव्हा ते वीस वर्ष इथून दहा वर्षाचे कंडिशन होतं. आमच्या गावात एक व्यवसाय होता तिथं, ते आहे का तीस तीस हजाराच्या म्हशी आणत जाय. तीस तीस हजाराची म्हैस किती लट असू द्या, दीड लाखाची म्हैस त्या टायमाला तीस हजाराची आणत जाय. आणि काय आता वाढवले म्हशीचे भाव होते हे लोकांना मोठ्यापणानं रीला टाकू हे भाऊ. पंजाबला आहे का सगळ्यात जास्त ब- म्हशी महाग आहे म्हणजे दिसते पंजाबचं जे म्हशी म्हशी तुम्हाला सांगू का, पंजाबवाले काय करते, दूध व्यवसाय करत नाही, ब्रिडिंगचा धंदा करते ते ब्रिडिंग. तर तुम्हाला सांगू का, चांगल्या चांगल्या म्हशी आणते, एक अशा खराब दिला ते चांगलं बनवते, म्हणजे त्याची सोय घेते चांगली चांगली. त्याला आहे का नाही पन्नास हजाराची म्हैस आहे का दीड लाखात, दोन लाखात, पाच पाच लाखाच्या म्हशी आहे. तुम्हाला खरं सांगतो, पाच पाच लाखाच्या म्हशी आहे पंजाबमध्ये. तर असे ब्रेडिंग ब्रेडिंगवर काम करते ते, दुधार व्यवसाय नाहीत.
जे आपले जे शेतकरी मराठी माणसं आहे ते तुम्हाला सांगू का, ते आपण आहे का नाही दुधाचा हिशोब करतो. आपल्याला दूध काढलं एक लिटर बा पन्नास रुपयाचं जाते, पन्नासनंच पकडा असा हिशोब करतो आपण. कोणी पकडते साठनंच पकडा, साठनं पकडा तर लयच होऊ लागला हिशोब. असे तुम्ही हिशोब करता करता त्यांनी फसत जाता. तर मी जास्त करून तुम्हाला सांगू का, हे हिशोबाच्या मागं लागू नका आणि तुम्ही रीलच्या मागं लागू. तुम्हाला जर खरंच जर कंडिशन जर जर याची जर तुम्हाला आजमावायची असेल तर तुम्ही डायरेक्ट एक म्हैस आणि एक दुधाची आणा. दुधाची जर तुम्ही आहे का नाही दुधाची म्हैस आणून तुम्ही आहे का नाही दूध काढा आणि त्याचं प्रॉफिट पहा. ते प्रॉफिट जर तुमचं जर चांगलं वाटलं तर तुम्ही आहे का नाही व्यवसायाकडे वळा आणि मग तुम्ही व्यवसाय सुरू करा. तर तुम्ही जर मग त्याच्या आधीच आहे का नाही तुम्ही एवढं एवढं केल्यावरच तुम्ही आहे का नाही चांगलं जर वाटलं तरच तुम्ही दूध पुढे करा, नाही तर आधीच तुम्ही आहे का नाही कोता बांधणं, तुम्ही असं म्हणजे ताल नका करू, तुम्ही काहीच ताल नका करू. पहिले म्हैस घेऊन या तुम्ही. तुम्ही आहे की नाही बकेट बी नका आणा दुधाची विकत. तुम्ही आहे की नाही घरच्या टोपल्यानं कुटार मांडा, घरच्याच बकेटीनं दूध काढा. जर तुम्हाला जर चांगलं वाटलं तर तुम्ही व्यवसाय वाढा, नाही तर मग तुम्ही आहे की नाही ती म्हशी की विकून टाका. पण की ते त्या आहे का नाही जे म्हैस आणली मी तुम्हाला सांगितलं अर्धी गाव काही दिवसाची गाभण आणि काही दिवसाची दूध देणारी आणि पूर्ण गाभण. हे दूध म्हशी आहे की नाही पूर्ण दूधच देणारे आहे, म्हणजे पैसाच देणारे आहे. आटली तरी पैसा देते ती म्हैस आणि जमली तरी पैसा देते. हे दोन मी तुम्हाला सांगितल्या, अशा तुम्हाला सल्ला दिली, तुम्ही हे सल्ला करा आणि तुमचा आहे की नाही एक नंबर धंदा तुम्हाला जर करायचा असला करायचा असला तरी चांगला आहे ते. ते दोन गोष्टी जे म्हशीचे आहे ते आणि नाही करायचा असला त्याच्यासाठी चांगला आहे, कारण की त्याला भाव लागणंच लागणार आहे. तुम्हाला आहे की दोन दोन महिन्यात तर समजते, दोन महिन्यांनी त्याचं सगळं समजून जाते तुम्हाला व्यवसाय पुरते का नाही पुरत. तर मी तुम्हाला सांगू लागलो, माझ्या गोष्टी ऐका तुम्ही. मी ऐकायला खरी कंडिशन सांगतो शेतकऱ्याला, गरीब बुधाले, कारण की मी बी काही एवढा काही श्रीमंत ना, मी पण गरीब असा, म्हणून मी चांगल्या गोष्टी ऐका आणि शेतकऱ्याला सांगायचे करतो. आणि तुम्ही ऐका मराठी माणसाला सपोर्ट करत जा. आणि मी तुम्हाला ऐका आणि याच्यापेक्षा कोणचे बी तुम्ही धंदे सांगा, त्याचा ऐका आणि तुमचा खुलासा काढणं माझ्याकडे झालं तर पूर्ण खुलासा काढतो. तुम्ही ऐका नाही या चॅनलला फक्त सबस्क्राईब करून ठेवा आणि लाईक शेअर करत जा एक. आणि तुम्हाला ऐका नाही एक खरी कंडिशन, ज्याचा जर मूड जर असेल हे व्यवसाय करायचा, चांगला पोट्टा आहे बुवा, त्याचा धंदा व्यवसाय जर करू लागला तर त्याला हे पहिली व्हिडिओ पाठवून द्या माय, की त्याला भेट त्यानं लाईक करू द्या, माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करू द्या आणि त्याला कमेंट करू द्या. ज्याचा जर विचार असेल की बुवा व्यवसाय करायचा, त्याला पहिले व्हिडिओ पाठवा आहे आणि माझ्या संग बोलणं करू द्या, म्हणजे जे यूट्यूबवर ते मी कमेंट करा, मी त्याचं आहे का नाही पूर्णपणे कंडिशन सांगून देतो. आणि कसं करा ते कसं करायचं ते बी सांगतो, नको करू ते तर पहिले सांगतो मी. काहून तर तर काहून की आपलं काम आहे सांगणं गरीब बुधाले. जसं की मित्रांनो, हे जर व्हिडिओ जर चांगला लागला वाटला असेल तुम्हाला, तुम्ही लाईक शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि मराठी माणसाला सपोर्ट करा. जय महाराष्ट्र.